मगाशी सांगितलंय, भाऊंनी सांगितलंय किंवा सचिन भाऊंनी सांगितलं किंवा त्याच्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, लक्ष्मी दर्शन होत आहे ना, करून घ्या. कारण आता अनिल भाऊकडे तुम्ही पैसे मागाल, सागर भाऊकडे पैसे मागाल, हे सगळे कष्टाचे पैसे. त्यांच्याकडे बिलकुल जसं माझ्याकडे मागितले नाही ना, तसे या दोघांकडे सुद्धा मागू नका. परंतु जे द्यायला येतील ना, त्यांच्याकडे आलेली संपत्ती ही काही त्यांच्या कष्टाची नाहीये आणि ती संपत्ती ही तुम्ही घ्या, परंतु मतदान कोणाला करा? आपल्या उमेदवारांना करा. ते उमेदवार आपले आहेत. त्याचबरोबर ते मतदान कसं करायचं, काय करायचं, भाऊंनी सविस्तरपणे सांगितलं. मी आपल्याला विनंती करतो की एकच मशीन आहे, वरचं मतदान कोणाला करायचं भाऊंनी सांगितलं, मी काही सांगणार नाही. परंतु दुसरं जे मतदान आहे आपलं, आपल्या प्रभागातलं 6 नंबरचा अ, याच्यामध्ये 5 नंबरला सफेद मतपत्रिका राहील त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी आपल्या 5 नंबरला लोंढे लताबाई गोपीनाथ उभे आहे, त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. कारण मागच्या वेळेस मगाशी सचिन भाऊंनी सांगितलं की तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्याऐवजी ते म्हणजे त्याला साम्य असणारं ट्रम्पेट दिलं होतं, यावेळेस ट्रम्पेट नाहीये, त्याच्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह 5 नंबरला आहे. ते त्या समोरचं बटन आपल्याला दाबायचंय आणि परत खाली फिकट निळा रंग किंवा आकाशी रंग, या आकाशी रंगावरती 2 नंबरचं बटन आहे. नाईकवाडे सोनल सागर यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून आपली सेवा करण्याची संधी द्या. आणि 2 तुतारी म्हणजे ते मशीन बघा, त्याच्यावरती 2 तुतारी आहेत ना, हे पहिलं करा आणि मग नंतर बाकीचं बघा. 2 तुताऱ्या एकाच मशीनवरती 2 तुताऱ्या आहेत. तुतारी वाजवणारा माणूस, हे 2 चिन्ह कुठे ते पहिले शोधा आणि मग भाऊंनी सांगितलंय त्या पद्धतीने आपण मतदान करा, ही विनंती या निमित्ताने करतो. बोलण्यासारखं खूप आहे, परत पुढे मला वाटतं सभा आहे. आज मुंबईहूनही सगळी मंडळी आपल्या पक्षाची उमेदवार आहेत, फाटके उमेदवार आहेत आणि म्हणून त्यांचा प्रचार करण्यासाठी, तुम्हाला धीर देण्यासाठी आलेत. मी त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि आज मला खात्री आहे.